अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. वटपौर्णिमा ह्या वर्षी 21 जून 2024 वार शुक्रवारी आहे. वटसावित्रीच्या दिवशी आपल्याला वडाच्या झाडाची पूजा कशी करायची याच्यावर ऑलरेडी माहिती दिलेली आहे. आता ज्या महिला गर्भवती आहे, ज्या महिला प्रेग्नेंट आहे, त्यांनी पूजा करावी का? त्यांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालावी का? जर तुमचा पहिला महिना असेल किंवा अगदी नववा महिना असेल तर तुम्ही पूजा करावी का? आज तुमच्या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं घेऊन मी आलेली आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला कन्फ्युजन नाही होणार आणि तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात आधी बघा, वटसावित्रीचा उपवास प्रत्येक समाजात, प्रत्येक गावात वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. तुम्हाला माहिती आहे, गाव बदललं, वेश ओलांडली की भाषा बदलते, तिकडचं राहणीमान बदलत असतं, खानपीन सगळं बदलत असतं. आता प्रत्येक गावामध्ये, काही गावामध्ये असं असतं की वटसावित्रीचा उपवास संपूर्ण दिवसभर धरला जातो, रात्री सोडू शकता. काही गावात किंवा काही समाजात असं आहे की फक्त वडाच्या झाडाची पूजा होईपर्यंतच आपल्याला काही खायचं नसतं. एकदा पूजा झाली की नंतर तुम्ही खाऊ शकता. अगदी तुम्ही वरण भात भाजी चपाती सगळं खाऊ शकता. काही ठिकाणी असं असतं की दिवसभर उपवास केला जातो आणि दुसऱ्या दिवशी तो सोडला जातो. बघा, तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही वापरा. तुमच्या सासूबाई, तुमच्या घरातले जे काही रूढी परंपरा पाळता ते तुम्ही करा. मी काही सांगते म्हणून ते करणं किंवा कोणी काहीतरी सांगते म्हणून ते करणं नाही. आपले ज्या आपल्या सासूबाई असे, आजी सासूबाई असे, आपल्या मोठ्या जाऊबाई असेल, त्या ज्या पद्धतीने करता त्या पद्धतीने करायचं असतं. म्हणून सांगते की प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत आहे किंवा प्रत्येक समाजामध्ये याच्या ना व्रताची वेगवेगळी पद्धत मांडली जाते. खरं तर वटसावित्रीचं व्रत हे 3 दिवसाचं केलं जातं. तिसऱ्या दिवशी आता आपण <clears throat> लगातार 3 दिवस उपवास करत नाही म्हणून महिला एक दिवस करतात. काही काहींचं असं होतं की ताई आमच्याकडे फक्त पूजा होईपर्यंतच खाल्लं जातं, नंतर आम्ही अगदी वरण भात भाजी चपाती सगळं खाऊ शकतो. जे तुमच्याकडे आहे ते तुम्ही पाळावं. दुसरं, कोणी गर्भवती महिला असेल तर त्यांनी काय करावं? आधी आपण गर्भवती महिलांचं बघूया. पहिला महिना आहे, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, हे 6 महिने तुम्हाला जर असेल, या 6 महिन्यापैकी कुठला पण महिना तुम्हाला चालू असेल तर तुमच्या तुमच्या गावाकडे जी पद्धत आहे, उपवास करावा का? तुमच्या गर्भात एक बाळ आहे, तुम्हाला उपवास करणं शक्य होत असेल तरच करावं. अर्थात आपल्याला फॉलिक ॲसिड आणि कॅल्शियमच्या गोळ्या चालू असतात, भूक लागत असते याला आपण समजू शकतो. पण उपवास जरी करत असेल, तुमच्याकडे जर दिवसभर काही खात नसेल तर तुम्ही फलहार घेऊ शकता. बऱ्याच ठिकाणी असं होतं की खिचडी सुद्धा तिखट पण खात नाही. तुम्ही फलहार, दूध, व्यवस्थित आहार घेऊन अगदी सॉरी, अगदी त्याच्याबरोबर जे राजगिराचा लाडू असतो त्या पद्धतीने पण तुम्ही खाऊन स्वतःची काळजी घेऊन तुम्ही उपवास करू शकता. स्वतःची काळजी आणि बाळाची काळजी खूप महत्त्वाचं आहे सगळ्या रूढी परंपरापेक्षा, कारण तुमच्या जीवात एक गर्भ आहे आता. दुसरं, पहिले 6 महिने वडाच्या झाडाची पूजा करावी का? हो, तुम्ही पहिले 6 महिने तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता, पण वडाला प्रदक्षिणा मारू शकत नाही. एक सांगते, आपण जेव्हा जेव्हा पूजेचं सामान घेऊन जातो, अर्थात जो पांढरा धागा असतो, ज्याला कोणी रीळ म्हणतं, कोणी धागा म्हणतं, कोणी कलावा म्हणतं. आता कलावा वेगळं असतं, पण बऱ्याच ठिकाणी इथे याला कलावा पण म्हटलं जातं. तर काय असतं ना, तुमच्याकडे तुम्हाला जर तुम्ही पूजा करू शकता. अगदी तुम्ही देवाची ओटी, आता ओटीबद्दल पण आपण नंतर सांगूया, आता मी तुम्हाला फक्त पूजेचं सांगते आहे का. हो, तुम्ही तिथे जाऊन धूप दीप ओवाळू शकता, जे काही अलंकार आहे ते तुम्ही, वस्त्र आहे ते तुम्ही देवीला अर्पण करू शकता, त्या वडाला तुम्ही अर्पण करू शकता. जो रीळ आहे ना तो फक्त तिथे बांधायचा आणि तो तसाच तिथे ठेवायचा, प्रदक्षिणा मारायच्या नाही. जो पांढरा धागा आपण बांधत असतो तो प्रदक्षिणा त्याची आपण घालायची नाही. मग काय करायचं, इतके दोरे तिथे लावलेले असतात तर आपला पण जो धागा आहे तिथे तो बांधायचा आणि तसाच तो खाली ठेवायचा, प्रदक्षिणा मारायची नाही, फक्त पाया पडायचं आणि झालं. कधी 1 ते 6 महिन्यांपर्यंत. आता ज्यांना 7वा लागलाय, 7वा 8वा 9वा, त्यांनी काय करावं? तुम्हाला माहिती आहे वडाचं झाड एक भगवान शंकराचं एक अवतार आहे, एक ते प्रतीक मानलं जातं. 7व्या महिन्यानंतर आपल्याला असा पण विटाळ सुरू होतो. विटाळाच्या वेळेस आपण शंकरांच्या मंदिरात जाऊ शकत नाही, कारण अर्थात तिथे नाग असतो. नागा म्हणजे नागाचे एक चिन्ह जरी असलं, मूर्ती जरी असली किंवा नागाच्या प्रतिमा जरी असला तरी आपल्या गर्भावर त्याची सावली पडते आणि कुठेतरी कालसर्प दोष आपल्या बाळाला येतो असं म्हणतात. कधी कधी बाळ अंध होतं असंही म्हटलं जातं. आता हे मान्य न मान्यावर आहे, पण आपण शक्यतो भगवान शंकरांच्या मंदिरात जात नाही. तर तसंच 7 महिन्यानंतर तुम्हाला पूजा चालणार नाहीये. 7वा 8वा 9वा आहे, तुम्ही पूजा करू नका. तुमच्याकडे व्रतवैकल्य असेल, जे काही असेल की आज तुला दिवसभर काही खायचं नाही, तुमचं शरीरात बाळ आहे, 7व्या नंतर बाळाची वाढ झपाट्याने वाढत असते. 1 वर्ष उपवास केला नाही तर काही बिघडत नाही. आता ज्यांच्या डिलेव्हरी झालेली आहे, आता मागच्या वर्षी माझं असं होतं की मला 1.25 महिना पण झाला नव्हता, मी उपवास वगैरे काहीही केला नव्हता. 1 वर्षी पूजा पण नाही, कारण 1.25 महिना तर मला काही चालणार पण नव्हतं. तसंच आपल्याला तुम्हाला आता 7 महिन्यानंतर विटाळा लागलेला आहे, तर घरच्यांनी पण आपल्या सुनेबद्दल समजून घ्यावं की तिला विटाळा लागलेला आहे. उपवास धरच धरच तिच्या पाठीमागे लागू नका, कारण अर्थात गर्भ आहे, बाळ आहे, त्याची काळजी घेणं या क्षणाला सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे व्रतवैकल्यापेक्षा सुद्धा. हा खूप खूप जणांना पडलेला प्रश्न होता, त्याचं उत्तर तुम्हाला दिलं. आता आपण काय करतो, आपण ओटी भरत असतो, बरोबर?
अगदी तुम्ही प्रेग्नेंट आहात, तुम्हाला गर्भवतीचा पहिला, दुसरा, तिसरा, नवव्या महिन्यात तर ओटी भरण्याचा प्रश्नच आहे, 7, 8, 9 पर्यंत प्रश्नच नाही. त्याच्या आधी पण तुमची कोणी ओटी भरली, अगदी आपण गव्हाणे आणि काय म्हणता गहू आणि ना आंब्याने ओटी भरत असतो, पण ती ओटी झाली ना, भले ब्लाऊज पीस नाही पण ती ओटी भरल्याच असते ना. आपली ऑलरेडी ओटी भरलेली आहे, आपल्या गर्भात म्हणजे आधीचाच एक गर्भ आहे, आपली जी ना ओटी आहे ती भरलेली आहे. म्हणून तुम्ही ओटी भरू शकत नाही किंवा तुमची पण कोणी ओटी भरू शकत नाही, कारण अर्थात आपली ओटी पहिलीचीच भरलेली आहे. म्हणून प्रेग्नेंट आहात, गर्भवती आहात, फक्त पूजा करा. आता तुम्ही म्हणाल ते आम्ही पाणी पण वडाला आपण पाणी घालतो बघा, प्रदक्षिणा घालताना आधी आपण एक फेरा मारतो, पाण्याचा फेरा, ते करू शकतो का? तुम्हाला इच्छा असेल तर ते करा, नाहीतर तिथे थोडंसं पाणी टाका आणि पूजा करा. जिथे भावभक्ती आहे, जिथे शुद्ध मन आहे, तिथे कुठल्या पण समस्या उद्भवत नाही. तुमचं मन साफ आहे, तुम्ही अध्यात्मात जेवढ्या रूढी परंपरा पाळाल, तुम्ही जेवढं तुम्ही म्हणतो ना की काही काहींचं खूप कडक असतं, जेवढं तुम्ही कडक कराल तेवढं ते तुम्हाला त्रासदायक होईल. म्हणून एक पाणी घेऊन प्रदक्षिणा वडाला मारली तर चालेल का? तुमची इच्छा असेल तर करू शकता. सातव्या नंतर तर कुठलीच तुम्हाला पूजा चालणार नाहीये. त्याच्या आधी तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण मी सांगेल की तिथे फक्त जिथे तुम्ही पूजेला बसणार आहे तिथे थोडंसं पाणी टाका त्या वडाच्या झाडाला, छानपैकी ज्या पद्धतीने सांगितलेली पूजा करा. जे काही व्रत आपण जे वस्त्र वगैरे देवीचे अलंकार आहे ते ठेवलेले आहे त्या पद्धतीने तुम्ही ठेवा. त्यावेळेस आपल्याला देवीची पण ओटी म्हणजे त्या वडाच्या झाडाची जी सावित्रीची आपल्याला ना ओटी भरायची असते ती पण तुम्ही भरू शकत नाही. फक्त काय करायचं आहे तुम्हाला साध्या पद्धतीने वटवृक्षाची तुम्हाला पूजा करायची आहे, ज्या ज्या पद्धतीने सांगितलं आहे त्या पद्धतीने. खूप समज गैरसमज होते म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी घेऊन आलेली आहे. आता ज्यांचं सगळं चांगलं आहे, मासिक धर्म आला, विटाळ आला, सूतक आला तर अर्थात तुम्हाला ती पूजा करता येणार नाही, तुम्ही उपवास करू शकता. उपवास तुमच्या घरात, तुमच्या गावात, तुमच्या समाजात ज्या पद्धतीने केला जातो त्याच पद्धतीने तुम्हाला उपवास करायचा आहे. त्याला कुठलंच नाही मी काहीतरी सांगेल नाही, तुमची जी रूढी परंपरा आहे ती पाळा, त्या पद्धतीने करा. आता ज्या महिला कामाला जातात, ज्या वर्किंग आहेत त्यांनी काय करावं, अगदी सकाळी उठून छानपैकी तयार होऊन आपल्याला वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. नंतर तुमच्याकडे जे काही असेल रूढी परंपरा किंवा तुम्ही खाता नाही खात आहे किंवा अगदी दुसऱ्याच दिवशी तुम्ही उपवास सोडणार आहात किंवा त्याच दिवशी तुम्ही उपवास सोडणार असाल, तुमच्याकडे जे काही आहे त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता बऱ्याच वेळा असं होतं की ना आपण ना उपवास काय खाऊन सोडायचं. आता आमच्याकडे असं आहे की फक्त पूजा करेपर्यंत उपवास असतो, नंतर खाऊ शकतो. आता आपण त्या दिवशी आपण देवाची पूजा करतो, घरात ज्या काही सेवा वगैरे आहे ते करतो. साधी वरण भात भाजी चपाती गोडाधोडाचा नैवेद्य देवाला भगवान विष्णू माता लक्ष्मीला दाखवायचा असतो.
आणि अर्थात आपण संध्याकाळी सत्यनारायण पण करणार आहोत. तर वरण भात भाजी पोळी साधं खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. बऱ्याच ठिकाणी असं असतं की <clears throat> दही भात खाऊन आपल्याला उपवास सोडायचा असतो. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करा. जे आहे ते आहे. शुद्ध मनाने शुद्ध अंतःकरणाने सेवा केल्यावर बऱ्याच ठिकाणी वडाचं झाड नाही, ज्या भारताबाहेर आहेत त्या महिलांसाठी त्या चित्र काढून पण त्याची तुम्ही पूजा करू शकता. याने काय वाईट होईल? काहीच नाही. ती तुमची भक्ती आहे तिथे ती दिसती आहे आणि देव सगळं बघत असतो. शेवटी तुमचं मन साफ असलं ना सगळ्या गोष्टी सुरळीत आणि चांगल्या घडतात. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.